रामकृष्ण हरी मनमन्य गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपा आशीर्वादाने आम्ही चित्री या आश्रमात येऊन पोचलो. मा नर्मदा मैया आश्रम अन्नक्षेत्र चित्रीच्या पुढे या आश्रमावर येऊन बस आलो आणि यांनी सांगितलं की आज अ, इथं एक नवीन आश्रमचं बिल्डिंगचं अ, उद्घाटन होत आहे. त्या उद्घाटनासाठी त्यांनी सांगितलं की महाराज जी इधर पूजा कर लो आणि पूजा के पै प्रारंभ आज तुम आए है तो कर लो. तर आता पूजा करायला आम्ही सुरुवात करत आहोत. हे बघा, हे मार्किंग टाकलेले आहे इथं. हा खेळा आता नवीनच आश्रम अजून तयार, आश्रम पहिलाच आहे पण आणखी कुठला तरी एक निधी मिळाला, त्या निधीतून ते अ, बांधकाम करण्यात क- करत आहेत. आता पूजा करायची आहे, पूजा करून मग पुढील.
वेदिका शीतला वेत्रवती महापूर्ण ख्याता जयगंडकी पूर्णांग पूर्ण जल समुद्र सरिता लक्ष्मी कस्तुभा पंचजनी हे धनु अंगीकार श्री हरिरंबा गुजर परिजटक शुरुविदया विषाहार उच्च सर्व भास्करा कस्तुरी तिलक ललाट पटल तर स्थोले कस्तुभा पंचजनी हे धनु हे.
वा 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 वा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं देव सर्व कार्येषु सर्वदा.
नर्मदे हर नर्मदे हर.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर कळविरल वंदना, सरळ सुंदर वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा पाय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरुदेव सर्व कार्येषु सर्वदा.
सर्व कार्येषु सर्वदा.
म्हणा.
कस्तुरी तिलक ललाट पटल वर्चा स्थोले कस्तुभा पंचजनी है धन्वारे अंगीकार श्री हरिरंबा गुजर परिजतक शुरुविद विचार उच्च स्रव भास्करा अंबाष्टाभुजा त्रिलोक धेननी देवी कुलस्वामिनी आलिल उंगरा निवास कर्ण
ओम जय जगदानंदी हो मैया जय आनंद कंदी हो रेवा जय मंगल मूर्ती, ब्रह्मा हरिहर शंकर रे अभिनव पद चंडी, सुर नर मुनी जन सेवत सुर नर मुनी जन जाव चार.